कुठेही तेव्हा गेले की असं जानकी जानकी असे करायचे. माझी पहिली मालिका झी मराठीवरती वहिनी साहेब, आणि ती कशी मिळाली असं बोलता बोलता मला खरं तर असं वाटतं की कोणालाही पहिलं काम हे थोडंफार लक फॅक्टरवरती पण असतं, पुढे ते सस्टेन करणं तुमच्या ॲबिलिटीवरती आणि तुमच्या हातात असतं. पहिलं काम मिळण्याच्या आधी मी खूप ठिकाणी ऑडिशन्स देत होते. तर मी म्हणलं तुम्हाला त्याप्रमाणे मी कॉलेजमध्ये असताना एकांकिका स्पर्धा किंवा असं खूप काय काय ॲक्टिव्हिटीजमध्ये होते. तर असं करता करता कुठून कुठून कॉन्टॅक्ट्स मिळायचे, मग त्यांना जाऊन भेटणे, ऑडिशन्स देणे किंवा काही मीटिंग्स करणे वगैरे हे चालू होतं. त्या काळामध्ये मी पुण्यामधले जे छोट्या छोट्या स्केलचे असे प्रिंट मीडिया किंवा मॉडेलिंगच्या असाइनमेंट्स असलेले होर्डिंग्ज वगैरे अशा ॲड्स खूप केल्या होत्या. त्यामुळे तसाही माझा कॉन्टॅक्ट खूप ठिकाणी गेलेला होता. मॅगझिन्सवरती फोटो वगैरे यायचा, त्यामुळे माझं असं त्या लेवलवरती काम चालू होतं. पण अभिनय क्षेत्रात अशी सुरुवात नव्हती केली.
हां.
तर मी असंच एक रँडमली ऑडिशन दिली होती आणि ऑडिशन देण्यासाठी आम्ही मुंबईला यायचो, ऑडिशन देणार आणि परत जायचो.
बरं. हो.
त्यामुळे तो स्ट्रगल खूपच पुणे टू मुंबईपासून सुरू व्हायचा.
खूपच मोठा. हो, हो.
तर काय झालं मला माहिती नाही, पहिली ऑडिशन झाली आणि त्यानंतर त्यांचा फोन आला की तुझं सिलेक्शन झालेलं आहे आणि वहिनी साहेबमध्ये जानकीची भूमिका आहे. त्यांनी मला सुरुवातीला सांगितलं नव्हतं की जानकी ही वॅम्प असणार आहे. त्यांनी सांगितलं की तिघींवरती सिरियल आहे, सुचित्रा बांदेकर, भार्गवी चिरमुले आणि मी. तिघी जणींमध्ये कोण वहिनी साहेब होणार हा एक स्ट्रगल असणार असं.
सस्पेन्स.
तर मला असं वाटलं की भार्गवी आणि सुचित्राताईचं नाव खूपच मोठं होतं, त्यामुळे मला असं वाटलं की बापरे, या मोठ्या ॲक्ट्रेसेसबरोबर आपण काम करायचं, आपल्याला तेवढं येतं का? पण नंतर नंतर कळलं की आपलं कॅरेक्टर पॉझिटिव्ह नाही आहे. एके दिवशी ते अचानक इतकं निगेटिव्ह होतं आणि मग ते असे इशारे वगैरे करून काहीतरी विखारी हास्य, चोरून ऐकणे वगैरे सगळे एक एक सुरू झाले. पण पहिलं काम मी खरंच असं म्हणेन की ते मिळण्यासाठी आपल्याकडे ती एक टर्म आहे ना की तो ब्रेक मिळाला, तो खरंच तो ब्रेक मिळावा लागतो.
हां. सुरुवात होणं. हां.
कारण का त्याच्यानंतर तुम्ही कसे काय तुम्हाला काय म्हणतात त्याला मेंटेन करताय किंवा कसं तुम्ही स्वतःला ग्रूम करताय ह्याच्यावरती तुमचं पुढचं भवितव्य अवलंबून असतं. पण ते पहिलं क्लिक होणं आणि ते मिळणं हे थरली नशिबाची तेवढीच साथ असावी लागते. So I am very fortunate की मला झी मराठीवरती वहिनीसाहेबमध्ये पहिली भूमिका मिळाली. कारण का मी जेव्हा या क्षेत्रात सुरुवात केली तेव्हा झी मराठी अगदीच म्हणजे घराघरात फक्त झी मराठीच होतं.
हो.
त्यामुळे अगदी मला कुठेही तेव्हा गेले की असं जानकी जानकी असे करायचे. जानकीचा अनुभव एक तर माझ्या खरंच खूप लक्षात राहणार आहे. एक तर मी तेव्हा ना फक्त 19 वर्षाची होते. सो मी कॉलेज करता करता मी शूटिंग अपडाऊन करायचे. तर मी पुण्याला राहायचे आणि शूटिंगसाठी फक्त मुंबईला यायचे. मी नीता वॉल्वोनी ट्रॅव्हल करायचे आणि असं. तर एकदा माझं सगळं शूटिंग झालं होतं आणि मी परत चालले होते. तर मी बसमध्ये बसले होते आणि लोणावळ्याला वगैरे गाडी थांबली होती. तर मी अशी अर्धवट झोपेत प्लस बाहेर बघत होते. तर ते जे लोक खायला उतरतात ते खालती उतरले होते आणि माझ्या पुढे अशा एक आजी बसल्या होत्या आणि त्यांना कंटिन्युअस अशा बघत होत्या की ही ही.
बरं.
तर मला असं वाटलं की ठीक आहे, ह्यांनी कदाचित मला ओळखलं असेल.
हं.
तर नंतर त्यांना माझ्या शेजारी येऊन बसल्या.
बरं.
तू ती वहिनीसाहेबमध्ये जानकी ना? मी म्हणलं हो. मला नाही आवडत हा तू, तू तुझ्या सासूला छळतेस, घरातल्यांना त्रास देतेस, तू परवा जेवणात तिखट घात, तू तिजोरीच्या किल्ल्या हरवल्यास, तू ह्यांचा खून केला, असं त्यांनी साधारण खूप एक लिस्ट लावली. मी म्हणलं हो अहो असं आहे, मला नाही आवडत हा तू, मला तू पण नाही आवडत, तुझी सिरियल पण नाही आवडत. तर मला एकीकडे ते ऐकून असं खूप गंमत वाटली की सिरियल नाही आवडत म्हणता म्हणता त्यांनी तू हे केलंस ते केलंस करून खूप मोठी लिस्ट लावली आणि ती लिस्ट आहे त्या अर्थी त्यांनी ते पाहिलंय. म्हणलं ठीक आहे, ओके, ही पण एक प्रकारची प्रतिक्रिया आहे. तर मी म्हणलं हो असं आहे. आणि मला हसू येत होतं कारण ते इतकं त्या अशा तावातावानी बोलत होत्या.
हं.
तर मी असं हो काय करू मी आता, मी आहे वाईट अशी दाखवली, मी काय करू.
हां.
तर त्यांना वाटलं की मी मुळातच Sai Ranade व्यक्तीच मी वाईट आहे.
हो, हो.
तर त्यांना इतका राग आला. आणि त्या आजी मुळातच अशा थोड्या हायपर होत्या. त्यांना असं वाटलं की काय म्हणजे माहिती नाही, त्यांनी एका क्षणात मला कानफाडात मारली. माझं असं ना 2 मिनिटं असं असं सगळं असं हे झालं की हे काय झालं. हो, त्यांनी मला कानफाडात मारली आणि व्यवस्थित जोरदार मारली. तर मला ॲक्च्युली हसू यायला लागलं की आणि सगळे असे बघतायत की काय झालं. आणि बसमध्ये बाकी तर सगळे लोक जे आपापल्या लोकांबरोबर आले असतात ते गप्पा मारत असतात, थोबाडीत मारण्यासारखं काहीच घडलेलं नसतं. त्यामुळे लोक पण बघतायत की काय झालं. आणि मला असं झालं की ओके, हे आपल्याबरोबर काहीतरी वेगळं घडलंय. मी त्या बाईंना म्हटलं की बाई, तुम्ही माझी सिरियल बघता नाही बघता, तुम्हाला मी नाही आवडत, सगळं ओके आहे. म्हटलं thank you, मी तुम्ही हे जे काही केलं ही माझ्या कामाची पावती किंवा मी काम घाण करते ह्याचं मी एक स्वतःकडे असं घेते, पण thank you.
पावती. <chuckles>
तर त्यांना नाही तू फार वाईट आहेस असं तसं वगैरे. म्हटलं ठीक आहे, I totally understand, मी खरंच तेवढी वाईट असेल ना तर म्हटलं तुमचा वयाचा विचार न करता मी पण तुम्हाला उलटं काहीतरी बोलले असते किंवा तुम्हाला मी मारायला कमी केलं नसतं माझ्या कॅरेक्टरनुसार, पण म्हटलं मी मुळात तशी नाही आहे.
हं. हं.
मला ना नंतर असं झालं की कधी एकदा पुण्याला पोचतोय. मला एका पॉईंटला असं झालं की काही सांगता येत नाही, त्या बाईंना माझा राग आलेलाच आहे, तर त्या किती पुढे आता काय. तर मला तेव्हा स्ट्राईक झालं की लोक खरंच खूप इन्व्हॉल्व्ह होतात आणि त्यांना म्हणजे ते टीव्हीवरचं कॅरेक्टर ही अशीच आहे किंवा ही कशी चांगली आहे पण हिच्याबरोबर हे किती वाईट होतंय, ते असे खूप भावनिक होऊन स्वतःला त्या जागी ठेवून ते बघतात. त्यामुळे त्यांची इन्व्हॉल्वमेंट किती डेप्थपर्यंत असते त्याची मला त्या दिवशी अशी एक <laughs> झलक आली.